लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणामध्ये अटक केलेल्या पाच आरोपींना राहुरीच्या पोलीस पथकानं आज बावीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता देवळाली प्रवरा शहरातून पायी फिरवत शाळा आणि महाविद्यालय परिसरामध्ये मुख्य बाजारतळासह संपूर्ण शहरातून आणि अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणातील पाच आरोपींना पायी फिरवल्यामुळं टार्गेट मुलांमध्ये चांगलीच जरब बसली आहे. मागील महिन्यामध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून राहुरी पोलीस ठाणा हद्दीतून अपहरण झालेल्या सोळापैकी दहा अल्पवयीन पीडित मुलींचा शोध घेऊन आरोपींना गजाआड केलं गेलंय, तर मित्रांना आणि नातेवाईकांना ताब्यात घेतलं गेलंय.
आमच्याकडे ज्या जवळजवळ सोळा बेपत्ता मुली होत्या त्याच्यापैकी आम्ही अद्यापपर्यंत दहा मुलींचा शोध लावलेला आहे आणि त्या सर्व अल्पवयीन असल्यामुळे किडनॅपिंगचे गुन्हे दाखल होते. त्याच्यामध्ये सदर आरोपींना अटक केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की काही आरोपी हे शाळा कॉलेजेसच्या बाहेर भेटीगाठी अगोदर झालेले आहेत, तर त्या कुठे कुठे भेटीगाठी झालेल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही तपासकामी आज देवळाली प्रवरा येथे आलेलो होतो. आणि तसेच शिक्षकांकडनंही आम्ही काही समस्या आहेत का की विद्यार्थिनींना कुणी काही मुलं अजून नवीन टार्गेट मुलं त्रास देतात का याबाबत माहिती घेतलेली आहे. आणि असा कुठलाही शालेय विद्यार्थिनींना जर कोणी त्रास देत असेल तर त्याच्या बाबतीत आम्ही गोपनीय माहिती देण्याचं आव्हान नागरिकांनाही करत आहोत, शिक्षकांनाही करत आहोत.
आज सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या पोलीस पथकानं अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणातील पाच आरोपींना देवळाली प्रवरा शहरातून पायी फिरवलंय. महाविद्यालय आणि शाळा परिसरामध्ये फिरवलं गेलंय. तर यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक समाधान पडोळ, धर्मराज पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू आहेर, फुलारी, हनुमंत आव्हाड, विकास साळवे, जानकीराम खेमनर, अमित राठोड, सम्राट गायकवाड, गणेश लिपणे यांसह होमगार्ड यांची देखील हजेरी होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.